अनेक जिल्ह्यांमध्ये कमाल तापमानात चाळीशी पार नोंदवलं जात आहे. काही भागात तर तापमान पंचेचाळीस अंशावर गेलंय. त्यामुळे चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी नागरिक हैराण झाले. मात्र आता लवकरच राज्यात मान्सून दाखल होणार असून तळ कोकणात म्हणजेच रत्नागिरीत तो चार जूनपर्यंत येण्याचा अंदाज आहे, असं भारतीय हवामानशास्त्र विभागानं म्हटलंय. रेमल चक्रीवादळाच्यामुळे बंगालच्या उपसागरावरील मान्सून सक्रिय झालाय, त्यामुळे मान्सूनला कुठेही अडथळा येणार नाही. मान्सूनने यावर्षी अकरा दिवस अगोदरच पूर्वोत्तर राज्यांसह सिक्कीम आणि पश्चिम बंगालपर्यंत मजल मारलेली आहे. मान्सूनच्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही शाखा रविवारपासून अधिक बळकट होतील, ज्यामुळे मध्य महाराष्ट्रात दोन ते पाच जूनपर्यंत बऱ्याच जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. मराठवाड्यात दोन ते पाच जून नांदेड, धाराशिव, लातूर इथे तर तीन ते चार जून रोजी बीड जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह विजांच्या कडकडाट पाऊस पडेल, असंही हवामान विभागानं आपल्या अंदाजात म्हटलंय. दरम्यान पुढील पाच दिवस विदर्भ, मराठवाड्यात आणि कोकणात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी पुढील तीन दिवस उष्णतेची लाट येऊ शकते. चार जूनपासून रत्नागिरीत वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. पाच जूनपर्यंत विदर्भातील काही जिल्ह्यात येलो अलर्ट असणार आहे, असंही हवामान विभागाने आपल्या अंदाजात म्हटलंय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.